मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो पंकज असतो तो मम्मी साहेबांच्या घरी येतो आणि मम्मी साहेब विचारतात, काय हो पंकज, खूप दिवसांनी आलात? तर तो म्हणतो की हो का, तुम्हाला कार्यक्रमाचं आमंत्रण द्यायला आलो होतो. तर मम्मी साहेब म्हणतात, कशाचा कार्यक्रम आहे आता, तात्यासाहेब ठीक आहे ना? तर तो म्हणतो की हो, पण आता सत्याचा पक्षामध्ये पक्षांतर करता येणार, त्यामुळं सत्याला आता पक्षामध्ये घेतो आहेत आणि त्याचा पक्षाचा कार्यक्रम आहे, त्यामुळं आता सत्याचा कार्यक्रमासाठी तुम्हाला यावं लागेल. तर मम्मी साहेबांना खूप राग येतो आणि मम्मी साहेब म्हणतात, अचानक कसं काय? तर आता तो तुम्हाला माहितीच असेल आमचंवालं. तर आता पंकज म्हणतो की तुमचं काही असो, पण तात्यासाहेबांनी तुम्हाला यायला सांगितलं आहे, त्यामुळं मी आमंत्रण सांगायला आलो. तर आता इकडं जी मंजू असते ती पोलीस स्टेशनला येते. मोरे सर म्हणतात की मंजू, बरं झाली लवकर आलीस तू. अगं तुला माहिती आहे का, इथं तुला ते माणसाला लवकर शोधायचे आपल्याला, ते ॲड्रेस समजला आहे, ती बाई आहे आणि ती बाई एका ठिकाणी तिथं गपचूप विकते आहे. तर आता जो खुसपुटे आहे तो खुसपुटे मागून चोरून सगळं बोलणं ऐकत असतो आणि तो म्हणत असतो की म्हणून हा मोर्या मायापासून लपवत होता का, आता मला कळलं काय आहे ते. तर इकडं आता सत्याचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. तर आता ते बलमान ते सगळेजण खूप तयारीत असतात. तर आता सत्याचा कार्यक्रम चालू असताना जे तात्यासाहेब आहेत ते भाषण द्यायला येतात आणि म्हणतात की तात्यासाहेब सांगतात की सत्या माझ्या पक्षात आधीपासून होता, पण आता काही कारणामुळं पण सत्या खूप चांगला आहे, समाजसेवक आहे असं म्हणत असते तात्यासाहेब. आणि तो एक दिवस खूप मोठा माणूस होणार. मी सत्याला लहानपणी बघितलं होतं ना, तेव्हाच मी ठरवलं होतं सत्या आपल्याच पक्षात राहणार आणि खूप मोठा माणूस होणार आहे असं तात्यासाहेब बोलत असतात. तेवढ्यात आता इकडं जो सत्या आहे तो कार्यक्रमाच्या ठिकाणी येतो आणि सत्याला ते पप्पां ते दिसतात. तर आता सत्या लगेच पप्पांच्या पाया वगैरे पडतो आणि सत्या लगेच आता तर पप्पा म्हणतात की सत्या तू खूप मोठा हो असं म्हणतात आणि सत्याला म्हणतात तुझ्या अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन तू ह्या पक्षात आल्याबद्दल. आणि लगेच आता सत्या म्हणतो की हो पप्पा. तर आता सत्या इकडे येतो आणि तो त्या खुर्ची वगैरेवर बसायला सांगतात आणि सत्या तिथे येऊन बसतो. तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की सत्यजित सुर्वे यांचं आगमन पण झालेलं आहे आणि आता पंकजला पण भाषण द्यायला सांगतात. तर आता पप्पा आणि ते सगळेजण खूप खुश असतात. तर आता इकडं जे मोरे सर आणि माने असतात तर ते एका साईडला उभा राहतात शोधायला आणि मंजुल त्यांना एका साईडला थांबायला सांगतात. तर आता इकडं एक जी बाई असते ती बाई तिथे विकत असते लहान मुलांचे खाऊ आणि तिथे एक माणूस येतो आणि तो अंमली पदार्थ बघतात त्याच्याकडे, तो अंमली पदार्थ देते बाई, ती बाई त्याला खाऊ म्हणून अंमली पदार्थ त्याच्या हातात दिलेलं असतं, म्हणजे त्याने घेतलेलं असतं ते. पण आता हे सगळं मंजून ते बघतात आणि आता मंजू म्हणते भारती मावशी पकड त्याला लवकर, आणि त्याला पकडायला लागतं त्या माणसाला, तर तो माणूस येऊन फास्ट गाडी घेऊन निघून जातो. तर आता इकडं जे सत्या आहे, सत्याचा विषयीच ते तात्यासाहेब भारी सांगत असतात, म्हणत असतात सत्या असा आहे, सत्या खूप समाजसेवक आहे, तो खूप भारी भारी सेवा करतो, तो लोकांची खूप सेवा करतो. ते सत्याविषयी सांगत असतात, सत्याला खूप आनंद होतो आणि सत्या म्हणतो की खरंच मी आज काय कमवलं ना हे आता कळतंय मला, असं सत्या म्हणत असतो आणि सत्याला खूप आनंद होतो.
तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की सत्या, तुला काही दोन शब्द बोलायचे का? आणि ते सत्याला लगेच आता मिठी मारतात. तर आता इकडं जी मंजू आहे ते भारती मावशी त्या दोघीजण त्या माणसामागं पळतात, पण ते माणूस पळून जातो. पण आता त्या बाईमागे पळायला लागतात. ते म्हणतात हीच बाई आहे, ती का पळते, हिला पकडा. आणि ती मोरे सरांना सांगते की मोरे सर, अहो ती बाई खूप पळत आहेत, तर तुम्ही पुढून या. तर आता मोरे सर आणि ते पण इकडं पळत असतात, ते पण त्या बाईमागे लागतात आणि मंजून त्या पण त्या बाईचा पाठलाग करतात आणि तिच्या मागे पळत असतात. तर आता लगेच जी मंजू आहे ती त्या बाईला पकडते आणि म्हणते की सांग कोण आहेस तू आणि कुठं पळत चालली होती. आता ते मोरे सर आणि ते पण येतात आणि म्हणतात की चला हिला गाडीत घ्या. आणि त्या बाईला गाडीत घेऊन ते पोलीस स्टेशनला येतात आणि आता तिला कोठडीमध्ये घेऊन विचारतात, सांग तू कुणाकडून आहे आणि तू का विकत होती, का विकत होती आणि तुला कुणी हे विकायला सांगितलं, सांग लवकर. तर ती म्हणते की काय झालं तरी मी तुम्हाला सांगणार नाही आहे, माझा जीव जरी गेला ना तरी मी तुम्हाला काही सांगणार नाही आहे, असं ती बाई म्हणते. तर भारती मावशी तिला मारायला लागतात. मारायला लागल्यावरती ती म्हणते की अहो खरंच मी काही सांगणार नाही आहे, तुम्ही जीव जरी घेतला ना माझा तरी नाही सांगणार आणि तुम्हाला जेवढे पैसे पाहिजे ना तेवढे आत्ता देईन, 30,000 देऊ का 50,000 देऊ, किती रुपये देऊ मी तुम्हाला आत्ता, तरी पण मी काही सांगणार नाही आहे, असं ती म्हणते. तर आता जी मंजू आहे ती म्हणते की भारती मावशी शांत व्हा, हे बघा तुम्ही मला नीट सांगा ताई, तुमची काहीतरी मजबुरी असेल, तुम्ही कोणाच तरी आई असेल, कोणाच तरी तुम्ही बहीण असेल, तर काय मजबुरी आहे तुमची, तुम्हाला हे सगळं करावं लागलं. तर आता लगेच ती बाई म्हणते की हे बघा साहेब, समोर परिस्थिती आली ना माणसाला तसं वागावं लागतं, त्यामुळं मला हे सगळं असं वागावं लागलं. आता लगेच आता इकडं जे तातेसाहेब असतात ते म्हणतात की सत्या कॉंग्रॅच्युलेशन आणि माझा खूप आशीर्वाद आहे तुझ्या पाठीशी. आणि सत्या तातेसाहेबांच्या पाय पडायला लागतो. तर तातेसाहेब म्हणतात यशवंत हो, तू खूप मोठं होणार आहे सत्या एक दिवस, मला माहिती आहे, असं म्हणत असतात. आणि सत्या म्हणतात, आता ते बाकीचे पत्रकार म्हणतात आता सत्याचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. तर बघूया पुढच्या भागात नक्की काय होईल, हे बघायला चॅनल सबस्क्राईब करून घ्या.